देशाच्या 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला केंद्र सरकारने पद्म पुरस्कारांची घोषणा केली. यामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांना पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री या पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. यातील एक सर्वांचं लक्ष वेधणारं नाव होतं ते म्हणजे इंद्रजीत सिद्धू. वय 88 वर्षे, एक सेवानिवृत्त IPS officer. आता तुम्हाला वाटेल त्यांनी त्यांच्या प्रशासकीय सेवेमध्ये केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांचा हा गौरव करण्यात आलाय. मात्र थांबा, त्यांचा हा गौरव त्यांच्या प्रशासकीय सेवेसाठी नाही तर एका अशा कामासाठी केला गेला ज्यामुळे कदाचित लोक त्यांची खिल्ली उडवत असतील. हे नाव देशातील कोणत्या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीचं आहे, त्यांना नेमकं कोणत्या कामासाठी सन्मानित करण्यात आलं, जाणून घेऊ सविस्तर. 88 वर्षांचे Inderjit Singh Sidhu पंजाब पोलीस सेवेतून 1996 साली सेवानिवृत्त झाले होते. 3 दशकांहून अधिक काळ प्रशासकीय सेवा केल्यानंतर देखील त्यांच्यातील सेवाभाव मात्र अद्यापही कमी झालेला नव्हता. ते चंदीगडच्या सेक्टर 49 या IAS आणि IPS officer cooperative सोसायटीमध्ये राहतात. सकाळी 6 वाजता उठतात आणि त्यांच्या कामाला लागतात. हे काम म्हणजे दुसरं तिसरं काहीही नसून थेट हातात झाडू घेऊन ते चंदीगडमध्ये रस्ते साफ करतात. पब्लिक गार्डन, प्लास्टिक गोळा करून त्यांची योग्य विल्हेवाट लावतात. ते चक्क हातामध्ये एक कचरा वाहणारी गाडी घेऊन रस्त्यावर दिसतात. सुरुवातीला त्यांनी परिसरातील कचरा आणि अस्वच्छतेबाबत स्थानिक प्रशासनाकडे तक्रारी देखील केल्या, मात्र त्यावर कोणतीही ॲक्शन घेण्यात आली नाही. त्यानंतर त्यांनी आता स्वतःच हे काम हाती घेतलंय. सुरुवातीला त्यांनी हे काम हाती घेतलं त्यावेळी एक retired IPS अधिकाऱ्याने अशा प्रकारची कामं करणे म्हणजे हास्यास्पद असल्याचं म्हणत लोकांनी त्यांची अक्षरशः खिल्ली उडवली. त्यानंतर त्यांचा परिवार आणि आता आसपासचे लोक देखील या मोहिमेत सक्रिय सहभागी झाले आहेत. तर सिद्धू यांचं म्हणणं आहे की चंदीगड हे शहर स्वच्छ भारत सर्वेक्षणामध्ये टॉपवर राहिलं पाहिजे. या शहरात अनेक विदेशी पर्यटक फिरायला येतात, त्यामुळे आपल्या देशाची प्रतिमा मलिन झाली नाही पाहिजे. दरम्यान सिद्धू यांचे हे स्वच्छतेचे व्हिडिओ नेहमीच सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. लोकांकडून त्यांचं प्रचंड कौतुकही केलं जातं. त्यानंतर आता त्यांच्या या अभिमानास्पद कामगिरीचा गौरव थेट केंद्र सरकारच्या पद्मश्री पुरस्काराद्वारे करण्यात आलाय. तर मंडळी, अशाच भारतातील हिडन हिरोंबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का? आम्हाला नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp मराठीला नक्की फॉलो करा. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.